धर्म, जाती, रूढी आणि परंपरा. आपल्या भारत देशामध्ये कितीतरी धर्म, कितीतरी जाती असं बोललं जातं ना, 18 पगड जातींनी भरलेला असा हा आपला भारत देश आणि मग त्याच्या संस्कृतीला हजारो वर्षांचा इतिहास. आणि मग प्रदेश जसा बदलत जाईल तशा अनेक रूढी, अनेक परंपरा तुम्ही आम्ही पाहतो, ऐकतो. अशीच एक सध्याच्या युगात कुणाही सुशिक्षित व्यक्तीला किंवा अगदी अशिक्षित परंतु थोडंसं सामंजस्याने वागणारी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तींना न पटणारी एक रूढी म्हणा, एक परंपरा म्हणा, या आपल्या भारत देशातच ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल की या आजच्या युगात इतकं जग पुढे चाललेलं असतानासुद्धा ही शेकडो हजारो वर्षाची परंपरा अजूनही आपल्या भारत देशातल्या एका राज्यातल्या, एका जिल्ह्यातल्या छोट्याशा गावामध्ये पाळली जाते. हे ऐकूनच तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, कारण ती रूढी आणि परंपरा सध्याच्या युगात अनाकलनीय अशीच वाटणारी आहे, हे निर्विवाद सत्य आहे. आणि ही परंपरा आता अर्थात त्या गावात मी काही गेलेलो नाही आहे, पण ती जर अशाच पद्धतीने पाळली जात असेल तर काही रूढी, काही परंपरा ह्या आता इतिहास जमा करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही परंपरासुद्धा आता इतिहास जमा झाली पाहिजे. त्या परंपरेचा जर जाच कोणाला होत असेल आजच्या युगामध्ये तर त्यांच्या भावना ओळखून घेतल्या पाहिजेत. काय आहे आता ही परंपरा बघूयात. आपल्या भारत देशात हिमाचल प्रदेश, निसर्ग अगदी या निसर्गाने भरभरून सर्व काही दिलं आहे असा हा हिमाचल प्रदेश. छानपैकी पावसाळ्यामध्ये हिरवाईने नटलेला असतो हा डोंगराळ भाग. तशीच तिथली माणसं पण अतिशय प्रेमळ. तसं पाहिलं तर हिमाचल प्रदेशात राहणं कठीणच, परंतु ज्या ज्या प्रदेशात लोक आपलं वास्तव्य करून आहेत शेकडो वर्षापासून, ती लोकं तिकडेच रमतात, मग तिथल्या रूढी परंपरा पाळत राहतात. आता ही परंपरा अशी आहे की श्रावण महिन्यामध्ये या हिमाचल प्रदेशातील कुल्लू या विभागातील एक छोटंसं गाव आहे. त्या गावाचं नाव आहे पिनी.
या पिनी गावामध्ये गेली अनेक वर्ष एक परंपरा अगदी इमाने इतबारे पाळली जाते. तिथलं ग्रामदैवत लोहा भोंडा. या ग्रामदैवताची श्रावण महिन्यामध्ये आपल्या हिंदू धर्मियांमध्ये जसा श्रावण महिना एक पवित्र महिना मानला जातो, त्याच पद्धतीने या हिमाचल प्रदेशातल्या सर्व जाती धर्मांमध्ये हा श्रावण महिना पाळला जातो. आणि मग तिथलं जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताचा इतिहासच असा आहे की या गावावर जेव्हा राक्षसांचं संकट यायचं तेव्हा ती राक्षस लोक गावातल्या जे काही ऐश्वर्यसंपन्न माणसं आहेत त्यांना लुटायची, त्यावेळच्या स्त्रियांना उचलून न्यायचं, असा जाच चालू असायचा. म्हणजे एक भीतीदायक वातावरणामध्ये ते गाव वावरत असायचं. आता हा राक्षसी खेळ आपल्या या भारताच्या संस्कृतीमध्ये अनेक जाती धर्मांमध्ये आपल्याला इतिहास सांगितलेला आहे. आता त्या काही इतिहासाच्या पाऊल खुणा, काही अवशेष सापडतात, त्याच्यामुळं त्याच्यावर विश्वास ठेवावाच लागेल. कारण ज्या ज्या गोष्टी आपल्या पुरातत्व खात्याला उत्खनन करताना सापडल्या, ज्या ज्या गोष्टी आपल्या सायंटिस्ट लोकांनीसुद्धा हां हे या काळातलं आहे, त्याचं एज, त्याचं वय, हे जेव्हा आपले सायंटिस्ट लोक, पुरातत्व विभागातले काही आपले इतिहास संशोधक सिद्ध करतात तेव्हा आपल्याला तो इतिहास नाकारता येत नाही. किंवा कधीकधी मग काय होतं, नासाने अमुक ठिकाणावरनं पिक्चर घेतलं आणि मग तो रामसेतू दिसला, म्हणजे आपल्याला परदेशातल्या लोकांनी सांगितल्यावर आपल्या रूढी आणि परंपरांवरती आणि चालीरीतींवरती विश्वास ठेवण्याची एक सवय लागलेली आहे. पाश्चात्य लोकांनी सांगितलं, शिक्कामोर्तब केलं तरच ते खरं आहे असं मानण्याचा एक प्रघात, एक पिढी अशा पद्धतीने जगणारीसुद्धा आजही अस्तित्वात आहे. त्यामुळे या गोष्टींच्या खोलामध्ये न जाता त्या ग्रामदेवतेने तिथे अवतार घेतला हिमाचल प्रदेशातल्या या पिन्नी या गावी आणि त्यांनी त्या राक्षसांचं उच्चाटन केलं, त्या राक्षसांचा संहार केला आणि मग त्यावेळच्या त्या गावच्या रहिवाशांना एक दिलासा मिळाला. या देवाच्या, या ग्रामदैवताच्या श्रद्धेपोटी श्रावण महिन्यातल्या शेवटच्या 5 दिवसात तिथे शेकडो वर्ष चालू असलेली परंपरा आज अशी आहे की तिथल्या बायका, त्यातल्या त्यात विवाहित स्त्रिया, या शेवटचे 5 दिवस अंगावरती एकतर वस्त्र घालायचंच नाही किंवा हलकी वस्त्र परिधान करून आपापल्या घरात राहणं पसंत करतात. ही रूढी, ही परंपरा ज्यांना आनंदाने स्वीकारायची आहे त्यांनाच हे करण्याचं बंधन आहे. सर्वांसाठी ही रूढी परंपरा पाळलीच पाहिजे असा काही तिथं नियम नाही. हे मला तर वाटतं खूप चांगलं गोष्ट आहे, कारण अशा गोष्टींचं जर कंपल्शन तुम्ही आजच्या युगात करायला लागला तर ते हास्यास्पद ठरू शकतं. ज्या पद्धतीने आपल्याकडं काही रूढी परंपरा या काळाच्या ओघात जी माणसं आज कामधंद्यासाठी घरातून 3-3, 4-4 तास आधी बाहेर पडतात, 4-5 तासांनी ऑफिस संपल्यानंतर घरी पोचतात, त्यांना आता या रूढी परंपरा, पूजा अर्चा हे कर्मकांड करणं जमत नाही आणि अर्थातच मग अशा लोकांकडून त्या पाळल्या जात नाहीत. ही वास्तवता आहे, ही पण स्वीकारता आली पाहिजे. त्यामुळं या हिमाचल प्रदेशातल्या कुल्लू या विभागातील पिनी या गावात काही स्त्रिया ही रूढी परंपरा आजही पाळतात. मग काही जण अंगावर हलकंसं वस्त्र घालतील, काही पूर्ण नग्नावस्थेत राहतात. दुसरी गोष्ट, या 5 दिवसामध्ये त्या हिमाचल प्रदेशातल्या पिनी गावामध्ये कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीला शिरकाव करण्याचा अधिकार राहत नाही, परवानगीच दिली जात नाही. कोणीही बाहेरचा जर तिथं फिरायला येतो म्हटला, मी निसर्ग बघायचा आहे, मला इथं काही व्हिडिओ बनवायचे आहेत, मला इथली परंपरा काय आहे ते जाणून घ्यायची आहे, असं म्हटलं तरीही त्या गावामध्ये कोणालाही प्रवेश नाही. त्या श्रावण महिन्याच्या शेवटच्या 5 दिवसात कुठलाही बाहेरचा व्यक्ती याला प्रवेश निषिद्ध आहे आणि ते काटेकोरपणे पाळलं जातं. त्या गावातील स्त्रिया या शेवटच्या 5 दिवसात आपल्या घरातल्या पतीशी सुद्धा कोणत्याही प्रकारे संभाषण करत नाहीत. त्या गावातील सर्व पुरुषांना या 5 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची व्यसनाधीनता करण्याची परवानगी नाही. पूर्ण श्रावण महिन्यात मांस मच्छी खाण्याससुद्धा त्या गावामध्ये बंदी आहे. तसं तर श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मियांमध्ये मांस खाण्यासाठी वर्ज्य म्हणून गणला जातोच. आपल्या भारत देशात अनेक राज्यांमध्ये ही रूढी, ही परंपरा पाळली जाते. ती सायंटिफिकली पण प्रूव्ह झालेलं आहे की श्रावणामध्ये या मांसावरती जीवजंतू खूप झपाट्याने वाढत असतात, त्याच्यामुळं कदाचित रोगराई पसरू शकते आणि म्हणूनच माणसांमध्ये सुद्धा ते आजार पसरू शकतात. म्हणूनच हे सायंटिफिकली अतिशय चांगली गोष्ट आहे की श्रावण महिन्याच्या काळामध्ये मांस मच्छी सेवन वर्ज्य करणं अतिशय हितावह असतं. अशा काही रूढी, अशा काही परंपरा आपल्या भारत देशात अशा अनेक कोपऱ्यातल्या गावांमध्ये खूप विचित्र प्रकारे चालू असतात. काही ठिकाणी प्राण्यांचे बळी देणं हे आज थोडं थोडं कमी होत चाललेलं आहे, पण जर एक 20-25 वर्षापूर्वीचा काळ घेतला तर अनेक गावांमध्ये कोंबडी बळी देणं, बकरी बळी देणं, बैल बळी देणं, गाय बळी देणं हे अतिशय सामान्य गणलं जायचं.
पण आता समाज थोडा थोडा सुधारतोय आणि हीच सुधारणा मला असं वाटतं की ग्रामदेवतेविषयीची श्रद्धा नक्की असावी, त्यामध्ये काही दुमत नाही. कुठेतरी एखादं श्रद्धास्थान असल्याशिवाय, नतमस्तक होण्याचं ठिकाण असल्याशिवाय माणसाची घमेंडसुद्धा कमी होत नाही, हे पण वारंवार सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं सश्रद्ध मन घेऊन जगण्याला कोणाचाच विरोध नाही आहे. या पिनी या गावातली ही रूढी, ही परंपरा जी की एका स्त्रीच्या अस्मितेला धक्का पोचवते, तिला नको त्या गोष्टी करायला ही परंपरा उद्युक्त करते, त्यामुळे ही परंपरा हळूहळू कमी व्हावी याच प्रबोधनासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. त्या ग्रामदैवताचा कोणत्याही पद्धतीने ही रूढी, ही परंपरा बंद केल्याने अपमान होणार नाही, ही बाब त्या गावात जाऊन कधीतरी या श्रावणाचे 5 दिवस सोडून वर्षभरात काही समाजसेवकांनी, काही हितचिंतकांनी, ज्या लोकांना असं वाटतं की काही रूढी परंपरा या अनिष्ट प्रवृत्ती आहेत त्या बंद झाल्या पाहिजेत, अशा लोकांनी तिथं जाऊन नक्कीच प्रबोधन करणं गरजेचं आहे. पुरुषांच्या बाबतीत व्यसनाधीनता नसावी, पूर्ण महिनाभर त्यांनी मांस मच्छी खाऊ नये, अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी संभाषणच करू नये आपल्या स्त्रीशी, मग घरातले व्यवहार चालणार कसे? हे आजच्या युगामध्ये, धावत्या युगामध्ये शक्य नाही आहे. तसा पाहिला तर हा हिमाचल प्रदेश हा प्रदेश ठीक आहे, तिथे काही आपल्या पुणे, मुंबई, बेंगलोर, दिल्ली, मद्रास, कलकत्ता या शहरांसारखी तिथे धावाधाव नाही आहे. एकतर रोजगाराची कमतरता आहे तिथे, तसं पाहिलं तर निवांत जीवन जगणारी तिथे पिढी जगत आहे, अशी काही माणसं तिथं जगत आहेत की त्या त्या निसर्गाशी एकरूप होऊन, तिथल्या रूढी परंपरांशी एकरूप होऊन जगण्यामध्ये ते आनंद मिळवत आहेत. तथापि जिथं जिथं म्हणून स्त्रीचा अपमान होतोय, स्त्रीच्या शीलाचा अपमान होतो, तिला अपमानितपणे जगावं लागतं, विनाकारण नको त्या रूढी, नको त्या परंपरांमध्ये अडकत समाज जर जगत असेल तर त्याला त्या गाळातून बाहेर काढणं हे सुज्ञ लोकांचं काम असतं. आणि म्हणूनच मला ही परंपरा जी आहे, जी रूढी आहे, या श्रावणातल्या शेवटच्या 5 दिवसात पाळली जाणारी पिनी गावातली, या हिमाचल प्रदेश सरकारला मला विनंती करावीशी वाटते की जर भारतातल्या साक्षरतेचं प्रमाण जर वाढत चाललेलं असेल तर अशा रूढी आणि अशा परंपरा कमी होण्याकडे सुद्धा प्रशासनाने नक्की लक्ष दिलं गेलं पाहिजे. याच छोट्याशा संदेशासह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, अशा या रूढी आणि परंपरा तुम्हाला जर अजून कुठल्या गावातील काही अनिष्ट प्रवृत्ती, अनिष्ट प्रथा ज्या बंद पडल्या पाहिजेत असं वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्कीच प्रदर्शित करा. प्रवी आपली वाट बघतोय. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो. अशाच विविध विषयांवरचे 8172 व्हिडिओंचा अनमोल खजिना देणारा एकमेव चॅनल.
भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा. आजचा दिवस आपला संपूर्ण दिवस आनंदात जावो. आपल्या परिवारावर कधीही कोणतंही संकट न येवो याच प्रार्थना.